राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोन्ही गटांमधील बारामती आणि शिरूर मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनला आहे. दोन्ही गटांची प्रतिष्ठा पणाला लागल्याने हे मतदारसंघ काबीज करण्यासाठी दोघांनीही कंबर कसली. तर अजित पवार गटासोबत आता शरद पवार गटही शिरूर मतदारसंघामध्ये मोठा ऍक्टिव्ह झाला आहे. तर शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि दिलीप वळसेंच्या विधानसभा मतदारसंघात मंचरला शरद पवार एकवीस फेब्रुवारीला जाहीर सभा घेत आहेत. या सभेला तीस ते पस्तीस हजार लोकांची गर्दी होईल असं निकम सांगतात. तर एकूणच शरद पवारांनी आता वळसे पाटलांच्या मतदारसंघात लक्ष घातलं आहे आणि याच्या सोबतीलाच अमोल कोल्हेंचा लोकसभेसाठी प्रचाराचा नारळही फोडतायत. पण तत्पूर्वी आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या हडपसर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विजय निश्चित मेळावा घेणार आहेत. या माध्यमातून अजित पवार यांच्यासोबत असलेले हडपसरचे आमदार Chetan Tupe यांना आव्हान देण्यात येणार आहे. तर Chetan Tupe राष्ट्रवादीच्या फुटीनंतर काही काळ संभ्रम अवस्थेत होते, मात्र नंतरच्या काळामध्ये त्यांनी अजित पवार यांच्यासोबत राहणे पसंत केले. त्यानंतर हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी दौरा केला आणि विकास कामांना चालना दिली. तर अजित पवार यांच्या दौऱ्यानंतर त्यांचे पुत्र पार्थ पवार हे देखील हडपसरच्या मैदानात उतरलेले पाहायला मिळाले. हा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग असल्याने या माध्यमातून खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील या मतदारसंघामध्ये पूर्णपणे ऍक्टिव्ह झाला असून आज ते मेळावा घेत आहेत. तर एकीकडे आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तयारीला लागला असला तरी या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका देखील काही महिन्यांवरतीच आहेत. या निवडणुकींसाठी महायुतीतील तिन्ही पक्ष इच्छुक असून त्यांच्याकडे चांगले उमेदवार देखील आहेत. मात्र महाविकास आघाडीचा विचार केला तर या जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून आला असल्याने त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचा उमेदवार मैदानात असेल असे आत्ता तरी बोलले जाते. पण अशा परिस्थितीत शरद पवार गटाकडून शहराध्यक्ष Prashant Jagtap हे आगामी हडपसर विधानसभा निवडणुकीत लढवण्याचे प्रबळ दावेदार मानले जातात. तर मागील विधानसभा निवडणुकीवेळी देखील ते इच्छुक होते, मात्र ही संधी Chetan Tupe यांना मिळाली. यंदा मात्र Chetan Tupe हे अजित पवार गटामुळे Prashant Jagtap यांचा मार्ग मोकळा झाला आहे. तर यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीबरोबरच Prashant Jagtap हे आपली विधानसभा निवडणुकीची देखील तयारी करत असल्याच्या चर्चा हडपसरमधील राजकीय वर्तुळात चांगल्याच रंगल्यात. यामुळे या मेळाव्यात Prashant Jagtap आणि जयंत पाटील कोणती भूमिका मांडणार हेही पाहणं औचित्याचं असणार आहे. पण एकूणच हडपसरमध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार गट यांच्यामध्ये संघर्ष होणार एवढं मात्र नक्की. यावर तुम्हाला काय वाटतं? हडपसर विधानसभेतून Prashant Jagtap निवडून येतील की Chetan Tupe? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.